राजकारण हे कधीही सरळ रेषेसारखं नसतं. एकतर राजकारणामध्ये मोठं व्हायचं असेल समोरच्यापेक्षा तर त्याला त्याच्यापेक्षा मोठी रेष ओढणं हे नसतं करायचं, तर ती जी ज्याची मोठी रेष आहे त्याला तोडायचं असतं. असं करत भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे दोन अक्षरशः तुकडे केले. आता 4 जूनला उद्धव ठाकरे 21 पैकी किती जागा जिंकतात आणि 15 जागा ज्यांना दिलेल्या आहेत एकनाथ शिंदे यांना महायुतीकडून, तर त्याच्यामध्ये ते कितपत जिंकतात आहे. कारण की 13 ठिकाणी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दोघांच्याही शिवसेनेच्या गटांमध्ये थेट स्पर्धा झालेली आहे. आता मुंबई असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, सगळीकडे एक एक दोन दोन जागा ते आहेत. आता एकनाथ शिंदे यांना दोन आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. एक तर आपलं मुख्यमंत्रीपद टिकवणं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदारसंघ पदरात पाडून आपलं पुढचं राजकीय भविष्य घडवणं. आता ते त्यांना कितपत शक्य आहे, कारण की ते जरा असं विचलित झाल्यासारखं वागायला लागलेले, त्यांच्या कृती त्या दृष्टीने दिसायला लागलेल्या आहेत. आता ज्या वेळेला रोखठोक नेते संजय राऊत यांनी टीका केली की हेलिकॉप्टरमध्ये ज्या बॅगा असतात मुख्यमंत्र्यांच्या, त्या बॅगांमध्ये असतं काय, मग लगेच दुसऱ्या फेरीला निवडणूक आयोगाने त्या बॅगा तपासल्या. त्यानंतर रविवारच्या उत्सव पुरवणीमध्ये रोखठोक सदरामध्ये संजय राऊत यांनी 50 खोके एकदम ओके आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री असा उल्लेख केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ताबडतोब 72 तासामध्ये तुम्ही माफी मागा अशी नोटीस बजावली. आता हे सगळं का केलं जात आहे, कुणाच्या आदेशाने केलं जात आहे, ते अर्थातच महाशक्तीच्या आदेशाने केलं जात आहे. हे कायदेशीर पावलं जे आहेत ती उचलली जात आहे, कारण की या प्रतिमा ज्या आपल्या झालेल्या आहेत मधल्या काळामध्ये, फोडाफोडीचं राजकारण असो, कोट्यवधी पैशांचा वापर असो वगैरे वगैरे, त्याच्यातून आपले ते डाग, आरोपांचे डाग धुतले पाहिजेत, याचा आदेशच कमळाबाईने अर्थात भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांना दिलेला दिसतोय. आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण इथे विचार व्यक्त करत असतो. हे बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्या वेळेला शिवसेनेमधून फुटून सुरत वगैरे ती सगळी मोठी ट्रीप झाली, ती गाजलेली ट्रीप, त्या ट्रीप नंतर लगेचच जी टीका सुरू झालेली, काय झाले की एक गद्दार म्हणून त्यांच्या कपाळावर शिक्का बसला, तो आजही कायम आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर विषय होते, त्याच्यामुळे ती जी लढाई नाही, किती स्थानिक मुद्दे कितीही प्रचारात आले असले तरी ती शेवटी लोकसभेची निवडणूक होती. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या ऑक्टोबरमध्ये होणार आहे. मग त्या दृष्टीने लगेचच तयारी सुरू करण्यात आलेली आहे. आता हार्ड बार्गेनिंग करण्यात यशस्वी झालेले एकनाथ शिंदे यांनी ज्या 15 जागा आपल्या पदरामध्ये पाडून घेतलेल्या आहेत, त्या 15 जागांमध्ये त्यांच्या उमेदवारांना किती मतं मिळतात याच्यावर त्यांना विधानसभेच्या जागा दिल्या जाणार आहेत. मग त्या किती जागा दिल्या जाणार आहेत आणि थेट त्यांच्या पक्षाला नेमका कशा पद्धतीने एक बेरजेचं राजकारण म्हणून भारतीय जनता पार्टी सांभाळून घेणार आहे हे आपल्याला दिसणार आहे. आता अनेक तर्क वितर्क सगळे लावले जाते. एकनाथ शिंदे यांच्या 11 जागा पडणार, उद्धव ठाकरे यांच्या 15 जागा येणार. आता भारतीय जनता पार्टीला जे काय साध्य करायचं होतं ते त्यांनी साध्य करून टाकलेलं आहे. म्हणजे मुळातच भारतीय जनता पार्टीचं धोरण काय सगळ्या राज्यांमध्ये, जसं आता सगळ्या राज्यांमध्ये काही राष्ट्रांची पण उदाहरणं दिली जातात. जसं पुतीनचा, रशियाचा पुतीन, त्यांनी 84% मतदान मिळवलं. त्याचं कारण काय की त्यांनी आपले सगळे विरोधक आहेत ते संपवले पद्धतशीरपणे. तसं नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये मिशन 45 हे सक्सेसफुल करण्यासाठी शिवसेनेवर अक्षरशः राजकीय दरोडा घातला. आता थेट भारतीय जनता पार्टीला दोष देता येणार नसला तरी ते झालेलं वस्तुस्थिती. मग आता या शिवसेनेच्या संदर्भात जो हिंदुत्ववादी पक्ष, आपला वैचारिक भागीदार आणि या म्हणजे भावनिक भागीदार, मग त्यांची आमची जी नैसर्गिक युती आहे ती लक्षात घेऊन आम्ही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांना कमी मत आमदार असून देखील आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं आणि आता त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. हे देवेंद्र फडणवीस यांना सांगावं लागलं, त्यांनी ते सांगितलं. आता 2-4 महिन्यासाठी 4 जून नंतर लगेचच एकनाथ शिंदे यांच्या हातात नारळ दिला जाईल का, तर अशी शक्यता आहे की तो दिला जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपणच आपल्या हाताने जे काही कुकर्म राजकीयदृष्ट्या केलेलं आहे, विस्तारवादी राजकारण म्हणून केलेलं आहे, त्याच्यामुळं आपली प्रतिमा जी बिकळ म्हणजे काळवंडली गेलेली आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो किंवा भाजपचे कट्टर निष्ठावान कार्यकर्ते असो, यांना ते काही पटलेलं नव्हतं. बरं, त्यांनी शिंदेंचं मान्य केलं होतं, अजित पवारांचं तर त्यांना अजिबात मान्य नव्हतं. परंतु आज आपल्याला इथं फक्त चर्चा करायची की ती एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचं हे नातं कसं असणार आहे त्याबद्दलची.
आता हे जे काही नोटिसा पाठवल्या जातात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, आता 50 खोक्यांचा आरोप हा नवीन नसताना देखील आज अचानक म्हणजे काल परवा अचानक ते जे काही नोटीस पाठवली गेली, तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू वगैरे वगैरे, अर्थातच त्या नोटीसीला आप आएगा माझ्या असं म्हणत संजय राऊत यांनी त्यांच्या पद्धतीने उत्तर देऊन टाकलेलं आहे. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये हा गद्दारीचा शिक्का, गद्दार आमदार, 50 खोके हा विषय निघाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते असो किंवा नेते असो किंवा मंत्री असो, कुणी इतर अन्य पदाधिकारी असो, जे आमदार आहेत त्यांचा थाट माट गेल्या काही दिवसांमध्ये सगळ्यांनी पाहिलेला आहे. मग या आमदारांना संरक्षण द्यावं लागलं होतं, अगदी केंद्रीय सुरक्षा पथक यांच्या घराच्या अवतीभोवती ते सगळं काही दिवस ठेवावं लागलं होतं, कारण की आपल्या गद्दारीची शिक्षा आपण ज्या शिवसेनेला घडवण्यामध्ये आपला कुठेतरी सिंहाचा वाटा आहे आणि तो वाटा लक्षात घेता तेच शिवसेनेचं जे रक्त आहे, आपण गद्दारी केल्यानंतर आपल्याला ती शिक्षा आपल्या गल्लीमध्ये, घरामध्ये, आजूबाजूला किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरताना मिळू शकते, म्हणून भयभीत झालेल्या आमदारांना कसं सांभाळायचं हा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर होता आणि त्यांनी तो तितक्याच ताकदीने, तितक्याच निकराने सगळ्यांना व्यवस्थित सांभाळलेला आहे. त्यांनी ती कुठेही कसूर ठेवलेली आहे. ज्याला जे कमी पडतंय त्याला ते दिलेलं आहे, ज्याच्या मनात भीती आहे ती भीती घालून टाकलेली आहे. त्याच्यामुळे सगळे आता कसे उजळ मात्याने सगळीकडे व्यवस्थित फिरत आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी मतदारसंघामध्ये युतीच्या उमेदवाराला किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला धनुष्यबाणाच्या चिन्हावर किंवा कमळाच्या चिन्हावर किंवा ते घड्याळाच्या चिन्हाला किती मतदान मिळवून दिलेलं आहे त्या आमदाराने, याच्यावर त्याचं पुढचं विधानसभेचं तिकीट हे अवलंबून असणार आहे. त्यामुळं ते एक कारण आहे. दुसरं बळ जे आहे त्यांच्यामध्ये की पाहिजे तेवढी रसद पुरवली गेलेली आहे, असे आरोप सगळीकडे होतात आहे. अगदी ज्यांनी ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उमेदवारांच्या प्रचार यंत्रणेचा एक आपला एक कॉन्ट्रॅक्ट म्हणून वगैरे वगैरे पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांनी आखो देखा हाल सांगितलेला आहे. त्यांनी कुणी 30 कोटी सांगताय, कोणी 40 कोटी सांगताय, हे अर्थातच काही काय बोललं जात आहे. म्हणजे याला हे पुरावे अशा गोष्टीला काही दिले जात नाही. आता अनेक हजार कोटी रुपये पकडले गेलेले इकडे तिकडे. आता जो पकडा गया वो चोर आहे. मग आता निवडणुकीमध्ये हे एवढ्या कमी पैशामध्ये 20 आणि 30 40 लाखामध्ये निवडणूक कुठं लढवता येते का? तर ती लढवता येतच नाही.
अगदी अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तर सांगून टाकलं होतं, माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत, त्याच्यामुळे मी काही लोकसभा निवडणूक लढवणार नाही, असं स्पष्ट त्यांनी सांगून टाकलं होतं. म्हणजे याचा अर्थ काय? आता अमित शहा यांनी तर एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, इलेक्ट्रॉल बॉन्ड वगैरे आता सुप्रीम कोर्टाने तो जो काही आमच्यावर वर्मी घाव घातलेला आहे, आम्हाला सर्वाधिक देणगी मिळालेली आहे, आता मग निवडणुका लढवायच्या कुठून आम्ही, मग कुठल्या पैशातून लढवल्या जातात? तर त्या 2 नंबरच्या पैशातून लढवल्या जातात, हे स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. मग आता एकनाथ शिंदे याला अपवाद कसे असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक कसे काय अपवाद आहेत? सगळ्याच पक्षाचे हे सगळे लोक जे आहेत यांनी पैशाचा महापूर इथं म्हणजे आणलेला आहे. अर्थात काही जणांकडे आता काय कुठं सत्ता होती गेले 2.5-3 वर्ष, मग कुठं जरा पैशाची मारामार आहे, अशी काही उमेदवारांनी तक्रार देखील केली ती. म्हणजे त्यांनी त्यांचं आपलं ते सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होण्याचा त्यांनी प्रयत्न जरूर केला. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांना आपलं वैचारिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या हे आपलं जे महत्त्व आहे ते पटवून देण्यासाठी सगळ्या कसरती कराव्या लागत आहेत आणि त्या केल्याच पाहिजे, कारण की महाशक्ती आपल्या पाठीशी आहे असं सांगून त्यांनी शिवसेनेतून बाहेर जाणं, वेगळा गट स्थापन करणं, इतकंच नव्हे शिवसेनेचं चिन्ह घेणं, शिवसेनेचं नाव घेणं, हे सगळं केलेलं आहे. आणि हे जे काही त्यांचं कर्तृत्व आहे त्यांनी गाजवलेलं आहे, ते आता 4 जून नंतर त्याची कोणती नेमकी दिशा असणार आहे हे आता आपल्याला थोडक्यामध्ये कळणार. तर नमस्कार, तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.